अगं सीमा, आज तारीख किती?
2 ऑक्टोबर. अरे बापरे, मी विसरलेच की आज अनिलचा वाढदिवस आहे. शी, डोक्यात कसं गेलं. विश करून येते पटकन. अरे, बर्थडे बॉय कुठे गेला? मोबाईल वर का? Happy birthday.
हो, अरे वा, लक्षात आहे वाटतं तुझ्या.
म्हणजे 2 ऑक्टोबर लक्षात कसे नसेल?
हा, तेही बरोबरच आहे, नाही का? आज 2 ऑक्टोबर, जगातली सगळी महान व्यक्तिमत्व आजच्या दिवशी जन्माला आले.
हो.
महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, आशा पारेख, अनिल छत्रे, महान व्यक्ती.
ते पण गांधीजींचं काय थोडा तरी गुण आलाय का तुझ्या?
<laughs> आला ना. हे बघ, गांधीजी परदेशात गेले, मी परदेशात. गांधीजींनी अंग्रेजांना चले जाव केलं, मी इंग्रजीला चले जाव केलं. नाही म्हणते हटाव इंग्रजी. गांधीजींनी मिठासाठी सत्याग्रह केला, मी रोज मिठासाठी सत्याग्रह करतो. अरे आज भाजीत मीठ जास्त झालं, हळद आमटीत जास्त झालं, कधी नॉर्मल मीठ नसतंच. कारण मी तो आता मिठाचा सत्याग्रह माझा पण करणार आहे. नाही म्हणताय खलास.
हे सगळं लक्षात येतं. आज ड्राय डे असतो ते लक्षात आहे तुझ्या?
हो आहे ना, तो तर व्यवस्थित लक्षात असतो आज फ्रायडे.
जाऊ दे, चल. पण मग लाल बहादूर शास्त्रींचे काय गुण आहेत तुझ्या?
त्यांच्यात आणि माझ्यात तर प्रचंड साम्य आहे. हे बघ, लाल बहादूर शास्त्री शांत होते, लाल बहादूर शास्त्री कर्तृत्ववान होते माझ्यासारखे. लाल बहादूर शास्त्री मितभाषी होते, तुम्ही आहेच नाही का? तिथं साम्य आमच्या.
तो ठीक आहे, काहीतरी गफलत होती.
काय?
ते शांत होते, ते मितभाषी होते.
हो.
नाही नाही, तू लाल बहादूर शास्त्री नाही, तू Ravi Shastri.
मग
Anyway, happy birthday once again, happy birthday.
thank you, thank you, thank you very much, thank you. आता रवी शास्त्री गेला तर बॅटिंगच करायला पाहिजे. बघितलं, माझ्याच वाढदिवसाला मला विश करून माझीच विकेट घेतली. ना गांधी, ना शास्त्री, ना पारेख, एक रवी शास्त्री आउट.
नमस्कार. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.
Cafe laughter.
Cafe laughter.